नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांची दोन कोटींची मदत. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील आपत्तीग्रस्तांना दिलासा. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या आपत्तीग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या पुढाकाराने भारती विद्यापीठ व डॉक्टर पतंगराव कदम आपत्ती निवारण निधीतून दोन कोटी रुपयांची मदत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी देण्यात आली आहे. ही मदत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबई येथे धनादेशाच्या स्वरूपात सुपूर्द करण्यात आली. यावेळी भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम, कुलगुरू डॉक्टर विवेक सावजी तसेच आरोग्य विभागाच्या कार्यकारी संचालिका डॉक्टर अस्मिता जगताप उपस्थित होत्या. यापूर्वीही मराठवाडा व विदर्भातील अतिवृष्टीग्रस्त भागांमध्ये डॉक्टर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने जीवनावश्यक वस्तू व खाद्यपदार्थाचं वाटप करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी याप्रसंगी सांगितले की, राज्यात ज्या ज्यावेळी पूर, दुष्काळ, कोरोना संकट किंवा अन्य आपत्तीजनक परिस्थिती उद्भवते तेव्हा आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि भारती विद्यापीठ नेहमीच पुढाकार घेतात. दिवंगत डॉक्टर पतंगराव कदम यांनी जपलेली सामाजिक बांधिलकी आजही डॉक्टर विश्वजित कदम निस्वार्थीपणे पुढे नेत आहेत, ही अत्यंत कौतुकास्पद बाब आहे, असे त्यांनी गौरवोद्गार काढले. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.